नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपण बघतोय पी वाय क्यू, यापूर्वी आलेले प्रश्न आणि सगळ्यात महत्वाचे आपले गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न, जे की तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवून देतात, कमी वेळेमध्ये जास्त तुम्हाला स्कोअर मिळवून देतात ते प्रश्न. ग्रामसेवक, आरोग्यसेवक, तलाठी, मनपा, पोलीस, इतर विविध परीक्षा, पुरवठा निरीक्षक, क्लर्क, कंबाईन सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असे हे प्रश्न आहेत आणि निश्चितपणे मला वाटतं तुम्हाला याचा फायदा होणार आहे. चला, प्रश्न पहिला आहे तुमच्या समोर, अक्षरमालेवरचा हा प्रश्न आहे. W V U S R Q O N M K J I आणि पुढे दिले प्रश्नचिन्ह. तुम्हाला करायचं काय? तुम्हाला निरीक्षण करायचं आहे, व्यवस्थित बघायचं आहे की पॅटर्न काय फॉलो होतो आहे, पॅटर्न काय फॉलो होतो आहे. तुम्ही जर बघितलं ना या ठिकाणी डब्ल्यू आपल्या आपल्यामध्ये S T U V W, बघा आपली वर्णमाला काय म्हणते, I J K M N O Q R S. मग तुम्हाला काय दिसतं, इकडून एबीसीडी पासून सुरू होते नाही मालिका, असं इकडे चाललंय ते. पण चालताना काय करता ते I जे के, त्याच्यानंतर इथे एल सोडून दिला, पुढे एम कडे गेला, एम एन ओ, ओच्या नंतर पी सोडला, क्यू आर एस, एसच्या नंतर टी सोडला, पुढे गेला. म्हणजे तुम्हाला इकडे आयच्या आधीचा एक अक्षर सोडून त्याच्या आधीचे तीन अक्षर घ्यायचे. काय येणार तुमचं? ई एफ जी एच, काय एफ जी एच म्हणून आपण त्याला जी एफ ई म्हणजे ई एफ जी, आणि त्याच्यानंतर इथे एच, एच सोडला आम्ही म्हणजे ई एफ जी हा तुमचा आला पाहिजे. जी ई एफ आपण जे त्याला म्हणतोय उलट्या पद्धतीने लिहिल्यावर तुमचं उत्तर या ठिकाणी चार आलं पाहिजे, मग तुमचं जमतं. पुढे जातोय, सोपा प्रश्न आहे, अवघड त्याच्यात काही नाहीये. बघा पुढचा प्रश्न काय म्हणतोय, सेम आहे पॅटर्न, काय बदलला इथे अक्षर आणि अंकाचं मिक्सिंग केलंय, मिश्र अक्षर अंक मिश्र मालिका आपण ज्याला म्हणतो ना, त्यावरचा हा प्रश्न आहे. व्ही सिक्स टी, बघा या ठिकाणचा हा हा दोन नंबरचा प्रश्न, T eight R, R ten P आणि पुढे सरळ तुमच्या लक्षात काय येते, पहिले सहा आठ दहा, पुढे आला पाहिजे बारा, तो सगळीकडेच बारा आहे, म्हणजे याच्यात काही बारा मध्ये तुमचं काही नडलेलंच नाही. आता व्हीच्या नंतर टी आला, टीच्या नंतर आर आला, इकडे आम्हाला बघावं लागेल. बघा व्ही टी आर पुढे काय, इकडे टी आर पी पुढे काय, म्हणजे बघा O P P Q R, Q सोडला आर आला, आरच्या नंतर एस सोडला आर, बघा आरच्या नंतर एस सोडला इकडे टी आला, म्हणजे तिसरा जे अक्षर आहे ना एक एक सोडून येते, म्हणजे पीच्या आधी एक सोडून त्याच्या आधी काय येते ते तुम्हाला कळेल. एम एन ओ पी, इकडे एन येणार ना, एन मध्ये आम्ही ओ सोडला, पुढे आला पी, म्हणजे शेवटी तर एन येणार आहे हे आमचं पक्क झालं, आणि शेवटी एन येणार असेल तर आमचं उत्तर आलं, तीन नंबरचं आमचं उत्तर येऊन गेलं, बस सी हे उत्तर आमचं आलेलं आहे. पुढे बघा पुढचा प्रश्न काय आहे, प्रश्न भारी आहे. B B B B C D E F G D F H J L E H K N Q. सरळ आहे, तुम्हाला कशा पद्धतीने पुढे गेली मालिका, हा जो प्रश्न आहे ना, हा प्रश्न तुम्हाला ते दाखवतो. काय तुम्ही या ठिकाणी काय लक्षात येतोय तुमच्या? इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे. काय केलंय माहितीये? सोपं सांगतो तुम्हाला. तुम्ही बघा एक एक अक्षराकडे जा. बीच बीचं बघा, पहिला काय बी आहे ना, बीच्या पुढे सी, सीच्या पुढे डी, डीच्या पुढे ई, ईच्या पुढे काय येईल हो? एफ येईल. सगळ्यांमध्ये एफ आहे ऑप्शन मध्ये, म्हणजे याने काही फरक पडतो नाही. दुसऱ्यामध्ये सगळीकडे जे आहे, काही फरक पडणार आहे नाही. तिसऱ्यामध्ये तीन ठिकाणी तर एन आहे, एका ठिकाणी आर आहे, म्हणजे आम्हाला शेवटचा शब्द जास्त महत्वाचा आहे इथे बघा, शेवटचा म्हणजे इथे बी झाला, बीच्या नंतर जी आला, कसा आला बघा, B C D E F, A B C D E F G, चार अक्षर मध्ये सोडले जी आला. जीच्या नंतर किती सोडतोय मध्ये? A B C D E F G H I J K, चार अक्षर सोडले एल आला. पुन्हा चार सोडले सोडले क्यू आला, क्यूच्या नंतर चार सोडायचे O P Q R S T U, त्याच्यानंतर येतो आहे व्ही. काय येतोय शेवटी? शेवटी व्ही येत असेल तर डी आणि ए नंबरचं तर कट झालं. आता मग त्याच्या आधी काय आर की एन, संपला विषय, आर की एन. आता बघा मग दोन नंबरचा जो पाठीमागून बघा, इथे बीच्या नंतर पुढे काय आला? एफ आला बघा, A B C D F, म्हणजे मध्ये दोन सोडले बघा. एफच्या नंतर जे जे आला, ई एफ जी एच, एफच्या नंतर जी एच आय, इथे इथे तीन सोडले, इकडे तीनचा फरक आहे. आणि इकडे जेच्या नंतर एन येतोय, म्हणजे जेच्या नंतर I J K L M N, इथे तीन सोडले बघा. आता एनच्या नंतर जर तीन सोडले आम्ही तर काय येईल? M N O P Q. इथे जर हे तीन सोडले तर तुमचं उत्तर काय येत आहे? इंटरेस्टिंग प्रश्न आहे. तुमचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे आर वाला, ओ पी क्यू आर, म्हणजे बी हे उत्तर तुमचं या ठिकाणी आलं पाहिजे, तीनचं उत्तर तुमचं बी आलं पाहिजे. किती जणांचं आलं माझ्या पद्धतीने उत्तर? अवघड नाहीये जास्त, थोडस सरावाचा विषय आहे, तुम्हाला आधी सांगितलंय मी. पण असे प्रश्न येत आहेत, टीसीएस मध्ये येत आहेत, आयबीपीएस मध्ये येतात. अथर्ववेद, सामवेद, आयुर्वेद, ऋग्वेद, विसंगत घटक ओळखा. काय हो, आपल्याकडे वेद आहेत, यामध्ये जर बघितलं तुम्ही सामवेद आहे, ऋग्वेद आहे, अथर्ववेद आहे, आणखी एक वेद आहे आपल्याकडे. आयुर्वेद हा वेद नाही, ही एक उपचार पद्धती आहे, लक्षात ठेवा.
आयुर्वेद उपचार पद्धती, मग चौथा वेद कोणता? आमच्याकडे चार वेद आहे ना, बरोबर. सामवेद संगीता संदर्भातला आहे, ऋग्वेदामध्ये जुने मंत्र वगैरे यज्ञ वगैरे ते दिलेलं आहे. चौथा वेद कोणता मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे जनरल नॉलेज वरचा तो प्रश्न आहे जो बुद्धिमत्तेत विचारला जातो. बघा एका सांकेतिक भाषेमध्ये ना रिजनसाठी T C C Q Q L असे अक्षर वापरलेले आहे. त्याच भाषेमध्ये R P C R C N म्हणजे काय? मित्रांनो हे तुम्हाला लेक्चर लहान लहान वाटत असतील, थोडे सोपे वाटत असतील, पण याच्यातून तुमची खूप पुढे म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन होणार तुमच्या अभ्यासामध्ये, यात कोणतीही शंका नाही. ज्यांना काहीच येत नाही ना गणित बुद्धिमत्ता, त्यांनी आपले बघायचे गणित बुद्धिमत्तेचे लेक्चर्स. सोप्या पद्धतीने मी पुढे घेऊन जाणार आहे, मी अवघड सुद्धा प्रश्न घेणार आहे. यात जे नवीन मित्र आहे त्यांच्यासाठी हे थोडेसे अवघड वाटतील, पण जे जुने आहे त्यांना हे सोपे वाटत असणार आहे. पण तुम्हाला एकही टाईप सोडायचा नाही. तुम्ही एका लेक्चरमधून एक जरी नवीन टाईप शिकलात तरी तुम्ही जिंकले बस. आणि हळूहळू पुढे एकही लेक्चर मिस करू नका. तुम्ही जबरदस्त रिस्पॉन्स देत आहेत. सध्या थोडं काही माझ्या वैयक्तिक कारणांमुळे मला लाईव्ह थोडंसं अजून दोन दिवस येता येणार नाहीये, नंतर पुन्हा लाईव्ह आपले रेग्युलर सुरू होतील. पण मी लेक्चर तुमचे बंद करत नाही, माफी असावी. मी लाईव्ह थोडंसं मला काही अडचणी असल्यामुळे येता येत नाहीये, ओके. पण पुढे दोन तीन दिवसात आपली लाईव्ह पुन्हा सगळे सुरू होणार आहे. कारण तुमचे बरेच जणांचे कमेंट्स असतात की लाईव्ह घ्या, मला लाईव्ह शिवाय लाईव्ह शिवाय करमत नाही. पण नक्कीच एक दोन तीन दिवस मला द्या, नंतर आपण लाईव्ह घेऊया. तुम्हाला लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला. बघा काय म्हटलं हो, आर साठी काय, टी साठी, हे बघा आर साठी काय वापरला, टी वापरला, O P Q R S T म्हणजे प्लस दोन झाला. ई साठी काय वापरला, सी वापरला, C D E minus दोन झाला. ए साठी काय वापरला, पुन्हा सी वापरला, A B C plus two झाला. त्याच्यानंतर एस साठी काय वापरला, क्यू वापरला, O P Q R S म्हणजे इथे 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 मायनस दोन झाला, मागे चालला मायनस दोन प्लस दोन मायनस दोन प्लस दोन चालला, विषय संपला. बघा पहिल्यामध्ये काय केले, प्लस दोन केलाय, मग आम्हाला आर साठी प्लस दोन करावं लागेल, O P Q R S T म्हणजे टी येणार आमचा. बघा जिथे पी येते तर कट झाला, पी आला तर कट झाला ना. ओके, आर साठी काय येतोय आमचा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. R O P Q R S T या शब्दासाठी असे अक्षर वापरलेले आहेत. आर साठी काय वापरला, टी वापरला आहे. मग इथे O P Q R S T तुमचा टी आला पाहिजे आर साठी. पीच्या दोन मागे जा, पीच्या दोन मागे जा, तुम्ही पीच्या दोन मागे गेले, O P Q O P Q I J K L M N M N O P Q, पीच्या दोन मागे तुम्ही गेले की तुमचा एन येतो आहे. सॉरी थोडा आपला गोळ झालाय. फिरवून विचारलं तुम्हाला की त्याच सांकेतिक भाषेमध्ये R P C R R C N म्हणजे काय, थोडासा वेगळा विचारला.
तुम्हाला आर मायनस टू करावं लागेल, मायनस टू करावं लागेल, आर मायनस टू पी, या ठिकाणी तुमचा पी येणार, उलटा होणार कार्यक्रम. पी प्लस टू करावं लागेल, ओ पी क्यू आर, त्याच्या पुढे आर येणार. सी मायनस टू करावं लागेल, तुमचा ए येणार. आर प्लस टू करावं लागेल, O P Q R S T, T येणार. आणि बस प्र त प्र त पर्यंत आले तुम्ही, तुमचं उत्तर प्रताप येऊन जातं, तुमचं उत्तर प्रताप येतं. उलट्या पद्धतीने विचारलं तर मी सुद्धा कन्फ्युज झालो, थोडासा सराव वाढवावा लागेल. पुढे पिवळ्याला हिरवं म्हटलं, हिरव्याला जांभळं म्हटलं, जांभळ्याला निळं म्हटलं, निळ्याला तपकिरी म्हटलं, तपकिरीला पांढरा म्हटलं, पांढऱ्याला काळा म्हटलं, काळ्याला लाल म्हटलं, तर मानवी रक्ताचा रंग कोणता? आता मानवी रक्त नेमकं कोणत्या रंगाचं आहे ते तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, लाल रंगाचं आहे. मग इथे लालला काय म्हटलंय ते बघावं लागेल ना तुम्हाला. बघा इथे पिवळ्याला हिरवं म्हटलंय, हिरव्याला जांभळा म्हटलंय, जांभळ्याला निळा म्हटलंय, निळ्याला तपकिरी म्हटलंय, तपकिरीला पांढरं म्हटलंय, पांढऱ्याला काळं म्हटलंय, काळ्याला लाल म्हटलंय. <laughs> किती जणांचं उत्तर आलं माझ्या आधी? विचार करा, मला पळायचं नाहीये, कुठे जायचं नाही पळून, तुम्ही आणि मी सोबतच आहे. लालला काही म्हटलेलंच नाही कुठे, म्हणजे तुमचं उत्तर डी सुद्धा असू शकते, यापैकी नाही. आणि इथे तेच आहे बघा, या ठिकाणी तुम्हाला आहे ना अक्षर मालिका दिलेली, एक झिरो तीन दोन पाच सहा. तुम्हाला सांगायचं पुढे काय येतं, प्रश्नचिन्ह जागी काय, थोडंसं निरीक्षण करा, दिसायला सोपं आहे आणि सोपीच आहे ती, पण कशी? मग तुम्ही म्हणाले एक प्लस झिरो म्हणजे एक मायनस एक झिरो आला कुठून? इकडे मग तीन दोन पाच सहा काही कळाना झालं. काही वेळेस ना एका आड एक मालिका असते, म्हणजे एक प्लस दोन तीन, तीन प्लस दोन पाच, पाच प्लस दोन सात असं येऊ शकतं. झिरो प्लस दोन, दोन प्लस चार असं असं सुद्धा येऊ शकतं. लक्षात घ्या, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे मित्रांनो. या ठिकाणी तुमचं एक प्लस दोन तीन, तीन प्लस दोन पाच, पाच प्लस दोन सात, तुमचं उत्तर सात येते. सरळ विषय क्लोज, विषय क्लोज. बेरीज करा म्हटलंय, याच्यापेक्षा सोपा प्रश्न नाही राव. एवढी बेरीज मी तुम्हालाच करायला लावतो. कसं आहे आता तुम्ही म्हणाल मास्तर एवढं आमची नका, आम्हाला एवढं तर करू द्या. हा काय दिलं? नऊशे नव्याण्णव अधिक आठशे अठ्ठ्याऐंशी अधिक सातशे सत्याहत्तर अधिक सहाशे सहासष्ट अधिक पाचशे पंचावन्न अधिक चारशे चौदा हे चौवेचाळीस तीनशे तेहतीस. याच्यात इंटरेस्टिंग काय तुम्हाला शेवट तर सगळ्या ठिकाणी काय दिलं पाच सहा पाच सहा. मग तुम्हाला आधी तुम्ही किमान ते शेवटचा जो अंक आहे त्यांची बेरीज आधी करून घ्या, तुम्हाला सगळं पूर्ण बेरीज करायची गरजच नाहीये. शेवटच्या अंकांची बेरीज करा, नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक याची बेरीज करा. आणि त्याच्यातही पुन्हा काय करायचं, बेरीज करताना सांगतो, नऊ अधिक एक बघा हे दहा झाले, आठ अधिक दोन हे दहा झाले वीस झाले, सात अधिक तीन तीस झाले, चार अधिक सहा चाळीस झाले आणि ते पंचेचाळीस झाले. म्हणजे पंचेचाळीसचा तो पाच आला, हातच्याला चार आला.
म्हणजे या पद्धतीने तुम्हाला जावं लागेल. पुन्हा पुन्हा दुसऱ्या ठिकाणी तेच अंक आहे ना, पुन्हा पंचेचाळीस येणार, पंचेचाळीस आणि चार किती झाले हो? नऊ, म्हणजे किती झाले? एकोणपन्नास. पुन्हा तेच झालं, पुन्हा तेच आहे, अंक सेम आहे, ट्रिपल मध्ये एकच आहे. पुन्हा पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि चार पुन्हा किती झाला? पुन्हा नऊ झाला, एकोणपन्नास झाला. संपला ना विषय सेट. मग तुम्हाला बेरीज केलीच नाही, तुम्ही बेरीज केलीच नाही तरी उत्तर आलं. कळालं एक सगळ्यांना? सगळी सारखंच आहे ना, नऊ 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 आठ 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 सगळ्या ठिकाणी तुमचं काय पंचेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस, संपला विषय. किती जणांना कळालं, किती जणांना कळालं मी काय बोललोय ते? नाहीतर माझं माझं तुमचं तुमचं असं नका करू हा मित्रांनो. येईल तुम्हाला हळूहळू, थोडा थोडा सराव करा. अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना आपलं आयुष्य बदलवायचं आहे आणि फीस लय कमी आहे, खूप कमी फीस आहे, Abhyas Katta ॲप डाउनलोड करा, दोनशे तीनशे रुपयामध्ये बॅच घ्या आणि आपलं लाईफ बनवा. महाराष्ट्रात तुम्हाला एवढ्या कमी फीसमध्ये एवढे सातत्याने तीन तीन चार चार लेक्चर्स कोणीच घेत नाही, एवढं मटेरियल कोणी देत नाही, आत्ता सांगतोय. आणि तेही क्वालिटीचं. वस्तूची किंमत पंधरा टक्के वाढवून नंतर पाच टक्के सूट दिली तर शेकडा नफा किती? याच्यात ना डोकंच लावायचं नाही, डोकं लावायचं नाही, डोकं लावायचं नाही. काय करायचं? सरळ काय म्हणलं, पंधरा टक्के वाढवली म्हणजे किती झाली? समजा शंभर असं धरायचं, मनातच धरायचं, एकशे पंधरा झाले, पाच टक्के सूट दिली. आता एकशे पंधरा मध्ये पाच टक्के सूट दिली, बरोबर का? एकशे पंधरा मध्ये पाच टक्के सूट द्यायचा, एकशे पंधरा दहा दहा टक्के किती येईल? अकरा पॉईंट पाच, तुम्हाला माहिती आहे ना. दहा टक्के करताना काय करतो आपण, एका पॉईंट नंतर येईल अकरा पॉईंट पाच, अकरा पॉईंट पाच भागिले दोन म्हणजे याचा अर्धा गेला तुम्ही काय तर पाच पॉईंट पंचावन्न, म्हणजे एकशे पंधरा अधिक ते पाच पॉईंट पंचावन्न, हे मायनस मायनस कारण ते कमी सूट दिली ना, कमी होईल ते. एकशे पंधरा मायनस पाच पॉईंट पंचावन्न किती झालं बघा बरं. एकशे पंधरा मधून पाच गेला किती राहिले? एकशे दहा. ते वरचे पंचावन्न गेले पॉईंट, किती राहिले हो? एकशे नऊ पॉईंट पंचेचाळीस. म्हणजे तुम्हाला नऊ पॉईंट पंचेचाळीस एवढा नफा झाला, म्हणजे राऊंड फिगर मध्ये नऊ टक्के नफा झाला. संपला विषय. चालू. मला मला आहे ना सूत्र नको या, गणगण होते राव आपले. किती लक्षात ठेवणार रे सूत्र? डायरेक्ट समजून समजून घ्या ना, डायरेक्ट ऑन the spot उत्तर काढायला शिका तुम्ही आणि शिकणार शिकणार. पहिल्यांदा नाही जमणार, दुसऱ्यांदा नाही जमणार, तिसऱ्यांदा जमणार. एक लेक्चर तीनदा बघा, विषय क्लोज, टाटा बाय बाय. बघा पुढील अंकाच्या ओळीमध्ये चारच्या नंतर लगेच सातच्या लगेच सात, पण त्या चारच्या अगोदर नऊ असावा असे किती चार जण, किती चार आहेत, असे किती चार आहेत? चार अंक आला की त्याच्यानंतर सात असला पाहिजे. म्हणजे बघा याला आधीची मांडणी करून घ्यायची, चारच्या नंतर सात असला पाहिजे, म्हणजे बघा मध्ये चार आहे, हम्म इकडे सात असला पाहिजे आणि त्याच्या चारच्या आधी नऊ असला पाहिजे. म्हणजे नऊशे सत्तेचाळीस असं किती वेळा आलंय?
बघा बरं का, नऊशे सत्तेचाळीस असं किती वेळा आलेला आहे तुम्हाला सांगायचंय. मला दिसतंय बघा, हे पहिल्याच ठिकाणी आलं नऊशे सत्तेचाळीस, नंतर पुन्हा नऊ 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 कुठे इथे इथे आलं बघा नऊशे सत्तेचाळीस. बस दोनच वेळा आलाय माझ्या मते तरी, दोनच वेळा आलाय. विषय क्लोज, फाईल बंद, ईडीची कारवाई बंद होऊन जाते. तुम्ही त्या पक्षात गेले ना, ईडीची कारवाई बंद होते. ओके. प्रशांतचे वय त्याच्या लहान भावाच्या वयाच्या त्या पक्षात म्हणजे विजयी सत्ता, सत्ता म्हणजे आपलं उत्तर बरोबर सत्ताधारी पक्षात जातो, उत्तर चुकलं तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहे, फाईल क्लोज करायची असेल सत्ताधारी पक्षात जा. प्रशांतचे वय त्याच्या लहान भावाच्या वयाच्या तिपटीपेक्षा सहाने कमी आहे. प्रशांतचे वय एकवीस वर्षे असेल तर त्याच्या लहान भावाचे वय किती वर्षे असेल? हे लय भारी आहे, हे वय भारी आहे ना, काही जणांना लय भारी वाटतं आणि काही जणांना ही उगाच मारामारी वाटते, पण आपण लय भारी शिकवणार आहे. बघा लहान भावाचं वय किती धरायचं, कधी लहान लहान म्हणजे त्याचं एक धरायचं. प्रशांतचं किती हो? लहान भावाच्या वयाच्या तिपटीपेक्षा सहाने कमी. तिप्पट म्हणजे काय बघा बघा, लहान भाऊ एक्स या, प्रशांतचं वय तिप्पट आहे म्हणजे एक तीन एक्स वजा सहा, तिपटीपेक्षा सहाने कमी म्हणजे ते असं लिहायचं. ते हे ज्याला लिहायला जमलं का त्याला कोणीच अडवू शकत नाही, दमच नाही कोणामध्ये त्याचं काही कार्यक्रम करायचं. मग तुम्हाला प्रशांतचं वय काढायचंय ना, प्रशांतचं वय कसं काढणार तुम्ही मला सांगा. प्रशांतचं वय काढायचंय तुम्हाला काय म्हटलं, प्रशांतचं वय एकवीस वर्ष, प्रशांतचं वय एकवीस म्हणजे तीन एक्स वजा सहा बरोबर एकवीस. काय तीन एक्स वजा सहा बरोबर एकवीस म्हणजे एक्स बरोबर किती? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता इथे जर बघितलं एक्स बरोबर, मग हा माय एक्स बरोबर जर काढायचं असेल, एक्स बरोबर एकवीस अधिक सहा, तुमचा हा सत्तावीस होऊन जाईल. इकडे सत्तावीस भागिले हा तीन, तीन नम सत्तावीस, नऊ, एक्स बरोबर आला नऊ, एक्स बरोबर. आणि तुम्हाला मग लहान भावाचा विचार, लहान भावाचा विचार ना, एक्स आला ना नऊ. ओ शेठ, नादच करायचा नाही राव शेठचा, लय डेंजर शेठ या. पुढे सात वर्षापूर्वी दोन भावांच्या वयामध्ये सात वर्षाचे अंतर होते, तर आणखी सात वर्षानंतर त्यांच्या वयात किती अंतर असेल? प्रश्न लय भारी आहे, उत्तर लय भारी देणार तुम्ही पोरं, मला माहिती. सात वर्षापूर्वी दोन भावांच्या वयामध्ये सात वर्षाचे अंतर होते, तर आणखी सात वर्षानंतर त्यांच्या वयात किती अंतर असेल? इंटरेस्टिंग. <laughs> याच्यात डोळे झाकून, डोळे झाका, किती जणांनी डोळे झाकली, डोळे बंद करून उत्तर द्यायचं. वयामधलं अंतर नेहमीच सारखं असतं, फक्त गुणोत्तरामध्ये बदल होतो. सात वर्षापूर्वी दोन भावाच्या वयामध्ये जर सात वर्षाचं अंतर असेल, आणखी सात वर्ष, अरे तुम्ही तुम्ही म्हणले चला मी एकोणीसशे पंच्याण्णवचा जन्म आहे माझा आणि माझ्या भावाचा दोन हजारचा जन्म आहे, वयात तुमचे कितीचं अंतर आहे? पाच वर्षाचं अंतर आहे. तुम्ही म्हातारे झाले, शंभर वर्षाचे झाले, <laughs> आता सध्या अवघड आहे. पण तुमचं दोघांचं वय पाचच वर्ष राहील ना अंतर, किती वर्ष उद्या जडाला कळतं. मग आपण तर हुशार आहे, सातच राहणार. किती जणांना कळालं? या आलेलं आहे बरं, S T R C P मास्तरचं काही नाही बरं मनाचं, आपल्याला काही येत नाही रे बाबा. हे परीक्षेत आलंय ते तुमच्या समोर मांडतोय. एक जानेवारी दोन हजार दोन रोजी मंगळवार असेल तर एक जानेवारी दोन हजार आठ रोजी कोणता वार असेल? ए बारी बाजाव. आता हे कसं वाजवायचं ते सांगतो तुम्हाला. हा प्रश्न कसा वाजवायचा याच्यासारखा सोपा प्रश्न नाहीये. तुमच्या समोर काय रे, दोन हजार दोन, त्याच्यानंतर तीन, चार, पाच, ते जानेवारीचा विषयच नाही, सेम तारीख आहे, विषय क्लोज, लय सोपं झालं. तारीख सेम असेल, लय सोपं झालं. सहा, सात आणि आठ. आता फक्त याच्यामध्ये एका ठिकाणी लीप वर्ष आहे दोन हजार चार मध्ये, इथे वार दोन ने पुढे जातो, बस विषय क्लोज. इतर ठिकाणी एक एक ने पुढे जातो. म्हणजे बघा दोन हजार दोन ते तीन मध्ये इथे एक ने पुढे गेला, इथे एक ने पुढे गेला, इथे दोन ने पुढे गेला, फक्त पुन्हा एक, पुन्हा एक, पुन्हा एक. किती ने पुढे गेला बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात ने वार पुढे गेला. आधी मंगळवारी, सातव्या दिवशी पुन्हा पुन्हा मी येणार, पुन्हा मंगळवार येणार, पुन्हा मंगळवार येणार. या ठिकाणी लक्षात ठेवा, पुढे जातोय. बारा पंधरा मिनिटांनी जर घड्याळाचा तास काटा पूर्व दिशा दर्शवतो तर मिनिट काटा कोणती दिशा दर्शवित असेल? बारा पंधरा मिनिट म्हटलेलं आहे, तास काटा म्हटलंय पूर्व दिशेला आहे. बघा आता तुम्हाला आहे ना घड्याळच काढून घ्यायचे तुम्ही. बारा पंधरा म्हणजे कसं असतं बघा, हा तास काटा इथे बारावर आहे आणि मिनिट काटा पंधरावर आहे, बरोबर. आता तास काटा सरळ सरळ इथे कुठे उत्तरेला, पण तो काय म्हणलंय पूर्वेला जातोय तो, म्हणजे सरळ नव्वद अंशाचं माप कोण केलंय. मग हा जर इथे जातोय तर मिनिट काटा कुठे जाईल रे? खाली जाईल ना, कुठे जाईल? दक्षिणेला जाईल. सर याच्यापेक्षा सोपं काही असू शकतं? फुकटचे मार्क्स सोडू नका. आणि गणित बुद्धिमत्तेमध्ये लय मार्क्स फुकट भेटतात तुम्हाला. जी केलाय ना लय घासावं लागतं रे भाऊ, हाऊस होते, हाऊस होते जी केला. Abhyas Katta नावाचा ऍप तुमच्या समोर आहे. हे तुम्हाला जर सोपं करायचं असेल सगळ्यांना तर ऍप डाउनलोड करा. पुरवठा निरीक्षकची उजळणी बॅच आहे, आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची फास्ट ट्रॅक बॅच आहे, ग्रामसेवक आणि ते तांत्रिक सुद्धा सगळे घेतोय. डेली लेक्चर चालू आहे पुन्हा त्याच्यावर अपलोड करणं. पोलीस भरतीची काकी बॅच आहे, तलाठीची बॅच आहे, महा टीईटी आहे, सरळ सेवेची सुपर बॅच आहे, कृषीची फास्ट ट्रॅक बॅच आहे. Abhyas Katta ॲपवर तुम्ही हे सगळं घेऊ शकता. त्या ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्हाला लेक्चर खरंच मनापासून आवडत असेल ना तर लाईक करा, चला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.